नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहतात B B C Kaij Live. उद्या सव्वीस नोव्हेंबर, अर्थात हा दिवस महाराष्ट्राच्या इतिहासात आणि भूतकाळात एक काळा दिवस किंवा एक महाभयंकर दिवस म्हणून ओळखला जातो. याच दिवशी पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी महाराष्ट्राच्या राजधानीवर आणि देशाच्या आर्थिक राजधानीवर अर्थात मुंबईवर प्रचंड मोठा दहशतवादी हल्ला केला होता. मात्र महाराष्ट्र पोलिसांनी अतिशय शौर्यानं लढून भारतीय सैनिकाला शोभेल अशी निकराची झुंज देऊन या सर्व अतिरेक्यांना कंठस्नान घातलं होतं आणि एक अतिरेकी जिवंतसुद्धा पकडला होता. अर्थात हे सर्व महाराष्ट्रातील हेमंत करकरे यांच्यासारख्या शूरवीर पोलिसांनी आपल्या प्राणांची आहुती देऊन सिद्ध केलं होतं. हा हल्ला हाणून पाडला होता आणि म्हणून हा दिवस आमच्यासाठी या शहीद पोलीस अधिकारी आणि त्यांच्या सहकाऱ्यांना अभिवादन करण्याचा दिवस आहे. दरवर्षी केज शहरामध्ये आपण सव्वीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी कॅन्डल मार्च काढून आपण अभिवादन करत असतो. उद्याही आपण श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकातून ठीक सहा वाजता, सायंकाळी सहा वाजता पोलीस स्टेशनपर्यंत कॅन्डल मार्च काढून आपण या शहीद पोलीस अधिकारी आणि त्यांच्या सहकाऱ्यांना अभिवादन करणार आहोत, एक त्यांच्याप्रती आदर सन्मान व्यक्त करणार आहोत. मी केज शहर आणि तालुक्यातील सर्व देशप्रेमी नागरिकांना, समाजप्रेमी नागरिकांना अगदी विनंती आव्हान करतो की उद्या सायंकाळी ठीक सहा वाजता आपण मोठ्या संख्येनं या श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात एकत्र येऊन आपण एक कॅन्डल मार्च करणार आहोत आणि पोलीस स्टेशनमध्ये एक छोटासा या कॅन्डल मार्चचं विसर्जन करणार आहोत आणि त्या ठिकाणी आपण सार्वजनिक या सर्व पोलीस अधिकारी आणि जे जे सहकारी या हल्ल्यामध्ये शहीद झाले होते मुंबई वाचवताना, त्यांच्याप्रती आपला सन्मान व्यक्त करणार आहोत. आम्ही विनंती करत आहोत, एरवी आपले जीवन, राजकारण, समाजकारण किंवा इतर समस्यांसाठीचा लढा चालू आहे. चला तर ज्यांनी आपल्या आयुष्यासाठी, मुंबई आणि महाराष्ट्राच्या उद्याच्या सुरक्षित भविष्यासाठी आपलं बलिदान केलं त्यांच्याप्रतीही थोडंसं स्मरण करूया. मला खात्री आहे की उद्या मोठ्या संख्येनं ज्यांना या देश, हे राज्य याच्याप्रती आदर, सन्मान आणि प्रेम आहे ते सर्व युवक नागरिक या आव्हानाला प्रतिसाद देतील आणि उद्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी सहभागी होतील. एरवी आम्ही फक्त घोषणा देऊन किंवा सोशल मीडियावर व्यक्त करून उपयोग नाही, प्रत्यक्ष कृतीत येऊन आपण त्यांच्याप्रती आदर व्यक्त करू, एवढीच आपल्या सर्वांना विनंती. धन्यवाद.